नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अतिशय गुणकारी, चटपटीत, सोप्या पद्धतीचा व वर्षभर टिकणारा आवळ्याचा मुरंबा. अगदी सोपी रेसिपी आहे. ही पद्धत वापरून जर तुम्ही मुरंबा बनवत असाल तर तो वर्षभर टिकेल. चला तर मग रेसिपी पाहूया. चटपटीत आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळे घेतले आहे. आवळे स्वच्छ धुवून त्यावर असे काटेरी चमच्याच्या सहाय्याने होल पाडायचे आहे. तर अशाच पद्धतीने सर्व आवळ्यांना मी होल पाडून घेते. सर्व आवळ्यांना होल पाडून झाल्यानंतर दहा मिनिटासाठी आवळे वाफवून घ्यायचे आहे. दहा मिनिटानंतर आवळे वाफवून झाले आहे. तर आपण मुरांबा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी अर्धा किलो आवळ्यांसाठी तीनशे ग्राम गूळ घेतला आहे. हा नैसर्गिक गूळ आहे. त्याचबरोबर तीन ते चार लवंग, तीन ते चार काळे मिरी घेतले आहे. वाफवलेले आवळे गुळामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. साधारणतः पाच मिनिटासाठी त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून साधारणतः वीस मिनिटासाठी आवळे गुळामध्ये शिजवून घ्यायचे आहे. वीस मिनिटानंतर परफेक्ट चटपटीत आवळ्याचा मुरंबा तयार झाला आहे. तर मुरंबा थंड होण्यासाठी ठेवूया व एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. साधारणतः वर्षभर आरामात टिकतो. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी, चटपटीत, आयुर्वेदिक आणि भरपूर गुणकारी वर्षभर टिकणारा आवळ्याचा मुरंबा. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.